काय, एका चिमणीने संपूर्ण सरकारी यंत्रणा हलवली? बरोबर ऐकलं, एका चिमणीने संपूर्ण सरकारी यंत्रणा हलवली. म्हणजे झालं असं की केरळमधील कन्नूर जिल्ह्यातल्या एका तालुक्यात काही व्यापाऱ्यांमध्ये प्रॉपर्टीवरून वाद सुरू होते. सहा महिन्यांपूर्वी या वादाची सुनावणी हायकोर्टात सुरू होती आणि या सुनावणीनंतर हायकोर्टाने एका कपड्याच्या दुकानाला सील करण्याचे आदेश दिले होते. हे दुकान सहा महिन्यांपासून बंद असताना दोन दिवसांपूर्वी एक चिमणी काचेतून कुठून तरी आत शिरली, पण तिला परत बाहेर पडता येत नव्हतं. ही गोष्ट स्थानिक नागरिकांच्या लक्षात आली, पण हायकोर्टाच्या आदेशामुळे सील असलेल्या या दुकानाला उघडण्याची कोणालाही हिंमत होत नव्हती. नंतर हे प्रकरण जिल्हाधिकारी यांच्याकडे नेण्यात आलं. मग त्यांनी पंचायत सचिवांना हे सील तोडून हा प्रकार मार्गी लावण्यास सांगितलं. त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश निसार अहमद यांच्या विशेष प्रयत्नाने हायकोर्टाकडून तातडीने परवानगी घेण्यात आली आणि हे सील काढून चिमणीची सुटका करण्यात आली. प्रत्येक जीव महत्वाचा आहे, अगदी या चिमणीचाही. कायद्यामुळं माणसाचं किंवा प्राण्यांचं जीवन अडचणीत येऊ नये याची आठवण करून देणारा हा प्रसंग आहे, असं न्यायाधीश निसार अहमद यांनी यावेळी सांगितलं. तुम्हीही कधी अशा मुक्या प्राण्यांची किंवा इतर कोणाची कठीण प्रसंगात मदत केली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.